नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. आज किंवा आणि एक दुसरा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे की मराठवाड्यातली ज्या आठ लोकसभेच्या जागा आहेत त्यावर विजय कुणाचा होऊ शकतो आणि कुणाचा नाही. यावेळेस मित्रांनो मराठवाड्यातली निवडणूक जी आहे ती खूप इंटरेस्टिंग झाली आहे, खूप रोचक झालेली आहे, कारण की तिथे जमलेल्या आणि बनलेल्या नवीन समीकरणामुळे आणि जरांगे फॅक्टर यांनी मराठवाड्यामध्ये कसं वर्क केलं आणि त्याचं नुकसान हे कुणाला झालं हे आज आपण या व्हिडिओतून पाहण्या बघण्याचा किंवा समजण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आता सगळ्यात आधी मला तुम्हाला हे सांगू सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये एकूण येतात आठ जागा. तर आपण एक एक सीट बाय सीट त्या आठ सीट सीटाचं विश्लेषण करू आणि डिस प्रयत्न करू जाणून घेण्याचा की इथे कोण जिंकू शकते किंवा कुणाचं पारडं इथे जड आहे. तर सगळ्यात पहिले मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसमध्ये या आठ जागांपैकी सात जागा या महायुतीने जिंकल्या होत्या, म्हणजेच बी जे पी लेड जे एन डी ए गठबंधन आहे त्यांनी जिंकल्या होत्या आणि एक जागा छत्रपती संभाजीनगरची त्यावेळेसचा Aurangabad यांनी इम्तियाज jalil यांनी जिंकलेली होती चंद्रकांत khaire यांना हरवून. तर पहिली जागा मित्रांनो आपण तेच डिस्कस करू, मराठवाड्याची राजधानी ज्याला म्हणलं जातं छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण मतदानाचा टक्का झाला आहे त्रेसष्ट पॉईंट शून्य सात. आता सरप्रायझिंग तिथे एक ट्रिपल म्हणजे तिथे ट्रायपोलर कंटेस्ट मित्रांनो झालेला आहे. त्याचं कारण असं की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून संदीपान भुमरे जे आता मा महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये मिनिस्टरसुद्धा होते, ठीक आहे. दुसरी गोष्ट khaire, चंद्रकांत khaire जे चार वेळेसचे खासदार तिथे राहिलेले आहेत ते शिवसेना उबाठा मशाल या चिन्हावर लढत होते. आणि तिसरं म्हणजे इम्तियाज jalil, इम्तियाज jalil हे एम आय एमचे एक खासदार जे महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस निवडून आले होते त्यांनाच तिकीट एम आय एमनी परत दिली. तर यामध्ये ट्रायपोलर कंटेस्ट झालेला आहे मित्रांनो. मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल की ट्रायपोलर कंटेस्ट मागच्या वेळेस पण झाला होता. हर्षवर्धन जाधव जे रावसाहेब दानवे यांचे जवाई आहेत ते उभे होते आणि त्यांनी प्रचंड मताने म प्रमाणावरती मराठा मतदान खाल्ल्यामुळे चंद्रकांत खैरेंचा अगदी थोडक्या मताने पराभव झाला. तर यावेळेससुद्धा मित्रांनो, बट यावेळेस महाविकास आघाडीमध्ये स्पेशली उद्धव ठाकरेमध्ये मुस्लिम समाजसुद्धा मोठ्या प्रमाणावर उभा राहिला आणि मराठा मराठा समाज ज्या प्रकारे एकवटला because of Jarange, जरांगेंनी ज्या प्रकारे मराठा समाजाला एकवटलं आणि एक प्रकारे सुपारी घेतल्यासारखं महायुतीच्या विरोधात प्रचार केला इनडायरेक्टली, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज, मुस्लिम समाज आणि दलित समाज हा उद्धव ठाकरेकडे गेला आणि त्यामुळे एम I am म्हणजे Aurangabad ची जागा ही मॅक्झिमम चान्सेस असे आहे मित्रांनो की khaire परत निवडून येतील, कारण की मुस्लिमांच्या मोठ्या प्रमाणावरती मत जरी jalil यांना गेलेलं असेल पण थोडक्या प्रमाणामध्ये दहा टक्के मुस्लिमांचं मत जरी uddhav thakre यांच्याकडे पाहून त्यांची सहानुभूती ठेवून जर उद्धव ठाकरेकडे गेलं असेल तरी तो खूप मोठा नंबर होतो मित्रांनो. आणि यावेळेस वंचित आणि एम आय एमची युती नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जे दलित आणि वंचितांचं मत आहे ते पण महाविकास आघाडीकडे गेलेलं आहे. त्यामुळे इथे मॅक्झिमम चान्सेस आहेत की चंद्रकांत खै सॉरी चंद्रकांत khaire हे निवडून येतील. दुसरा दुसरा मतदारसंघ आहे मित्रांनो, दुसरी सीट आहे jalna. jalna इथे एकोणसत्तर पॉईंट अठरा हे म एवढे टक्के मत झालेलं आहे. आता इथे सुद्धा हे जरांगेंच्या आरक्षणाच्या जे मोर्चा होतं किंवा जे उठाव त्यांनी ते म्हणतात त्याचं केंद्रबिंदू झालं होतं jalna.
ठीक आहे, त्यांचं गाव पण त्या जालन्यामध्ये येतं. ठीक आहे, तर दानवे तिथून रावसाहेब दानवे हे बी जे पीचे कॅन्डिडेट होते, ते याच्या आधी पण जिंकले होते दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास साडेतीन तीन लाखाच्या मताधिक्यांनी ते जिंकले होते. यावेळेस मित्रांनो तिथे पण ट्रायपोलर कंटेस्ट आहे. त्याचं कारण असं की रावसाहेब दानवे स्वतः हे भाजप आणि कमळाच्या चिन्हावरती उभे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे कल्याण काळे, कल्याण काळे हे तेच व्यक्ती आहेत की जे व्यक् सॉरी मंगेश कल्याण काळे हे जे व्यक्ती आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार तिथे आहेत. आणि तिसरे म्हणजे mangesh sabale, mangesh sabale हे एक मराठा आंदोलक आहे, ते सतत manoj jarange यांच्यासोबत फिरत होते. पण या जागेवर मित्रांनो जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांचा विजय हा निश्चित आहे. मी चान्सेस नाही म्हणता, निश्चित आहे. त्याचं कारण असं, रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या विजयाचं पूर्ण श्रेय हे manoj jarange पाटलांना द्यावं. आता का manoj jarange पाटलांना द्यावं? कारण की बी जे पीच्या विरोधात जे पडणारं मराठा समाजाचं मत होतं, जो मराठा समाजामध्ये आक्रोश मतदार रिझर्वेशन या मुद्द्यामुळे manoj jarange पाटलांनी तयार केला होता, ते सगळं आक्रोश ज्या बी जे पीच्या विरोधातल्या विरोधातलं जे मत होतं ते manoj jarange पाटलांमुळे आणि मग मनोज manoj jarange पाटलांचा मराठा आंदोलक या अपक्ष तिथे उभा असल्यामुळे हे मराठा समाजाचं मत मोठ्या प्रमाणावरती mangesh sabale यांना गेलं आणि रावसाहेब दानवे हे सुद्धा स्वतः एक मराठा समाजाचे मराठा समाजामध्ये येतात. त्यामुळे मराठा समाजाचं पाच किंवा दहा टक्के मतदान जरी त्यांना भेटलं असेल तर ओबीसी समाज हा पूर्ण पोलराईज झाला आहे जरांगे पाटलांमुळे, जरांगे पाटलांच्या जातीवाद जातीवादी वक्तव्यामुळे हा पूर्ण ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणावरती रावसाहेब दानवे यांच्या पाठी उभा राहिलेला आहे. त्यामुळे रावसाहेब दानवेंची इथून विजय हा सुकर आहे. फक्त जिंकण्याची मार्जिन ही कमी जास्त होऊ शकते, पण रावसाहेब दानवे यांचे जीत यांचा विजय हा तिथून निश्चित आहे. आता तिसरी सीट आहे beed. बीडमध्ये सत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झालं आहे महाराष्ट्र महा मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये जर मोठ्या प्रमाणावरती मतदान जर कोणत्या मतदारसंघामध्ये झालं असेल तर ते आहे beed. आता बीडमध्ये दोन कॅन्डिडेट उभे आहेत. एक तुम्हाला माहिती आहे की कमळ या चिन्हावर उभे आहेत ते पंकजाताई मुंडे, पंकजाताई गोपीनाथराव मुंडे, आणि दुसरे म्हणजे bajrang sonawane, bajrang sonawane बजरंग बाप्पा सोनवणे हे एक मराठा कॅन्डिडेट आहेत आणि पंकजाताई ह्या वंजारी समाजाची आणि बहुजन समाजाच्या कॅन्डिडेट आहे आणि मराठा समाजाचे कॅन्डिडेट म्हणून bajrang sonawane हे उभे आहेत. आता इथे मराठा विरुद्ध ओबीसी हे खूप मोठ्या प्रमाणावरती ध्रुवीकरण झालं आणि तुम्ही तुम्हाला माहिती पडलं असेल किंवा तुम्ही ऐकलं असेल की जत्तेच्या जत्ते भरून ओबीसी समाजाचे लोक बाहेरच्या गावावरून जिथे जिथे काम करतात ते आले आणि मतदानासाठीचा मतदानाचा हक्क त्यांनी बजावला. त्याच्या मागचं कारण जे आहेत मित्रांनो ते जरांगे पाटलांचे काही विधानं, जसं की त्यांचं विधान होतं, जसं की त्यांनी ओबीसी समाजाला हिनवलं होतं की तुम्ही एकूण आहेच किती, येणाऱ्या पाच पिढ्यांना तुमचे तुम्हाला दाखवून देऊ की आम्ही आहे किती म्हणून आणि आम्ही काय करू शकतो. तर अशा प्रकारचे जे जातीवादी वक्तव्य जरांगे पाटलांनी दिले होते त्यामुळे पूर्ण ओबीसी समाज हा पंकजाताई मुंडे पंकजाताई मुंडे यांच्या मागे उभे राहिला. त्यामुळेच बजरंग बाप्पा सोनवणे यांना मोठ्या प्रमाणावर मराठा, मुस्लिम्स, वंचित, दलित यांचे मतं गेले, बट ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणावरती पंकजाताई यांच्या मागे उभा राहिला. फाईट ही नक्कीच टफ आहे मित्रांनो. मी पंकजाताईचा विजय सुकर आहे असं नक्कीच म्हणणार नाही, पण ही फाईट नक्कीच मत नक्कीच काट म्हणजे एकदम सुमराखुमरीशी होणार, म्हणजेच एकदम काटेकोर टक्कर होणार, बट स निसटता विजय हा पंकजाताई मुंडेंचा होईल हे मी तुम्हाला आजच इथे प्रेडिक्ट करून सांगतोय.
चौथी सीट आहे मित्रांनो parbhani. जगात जर्मनी भारतात parbhani तुम्ही ऐकलं असेल. तर parbhaniमध्ये मतदान झालं बासष्ट पॉईंट सव्वीस टक्के. आता बासष्ट पॉईंट सव्वीस टक्के याच्यामध्ये उमेदवार आहेत शिट्टी या चिन्हावरती महादेव जानकर जे महायुतीचे उमेदवार आहेत आणि नंतर संजय जाधव हे जे महाआघाडीचे उमेदवार आहेत, म्हणजेच शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस यांचे उमेदवार. आता इथे जरांगे फॅक्टर हा परतसुद्धा चालला. जरांगेंनी खूप मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम्स आणि मराठा मराठा समाजाचं मत हे संजय जाधव यांना गेलं आहे आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा ध्रुवीकरण इथे पण मोठ्या प्रमाणावरती झाला आहे मित्रांनो. बट इथे दोन तीन मुद्दे खूप निश्चित तुम्हाला ऐकायला भेटतील. पहिली गोष्ट म्हणजे कॅन्डिडेट बाहेरचा पहिला मुद्दा चालवण्याचा प्रयत्न झाला की महादेव जानकर हे बाहेरचे कॅन्डिडेट आहे आणि बजरंग सोन बजरंग बजरंग जाधव सॉरी संजय जाधव हे स्थायी कॅन्डिडेट आहे. त्यामुळे जो त्यांचा लोकांशी असलेला दांडगा संवाद म्हणजेच लोकांमध्ये असलेली पेट, लोकांमध्ये असलेला डेली संबंध, त्यामुळे एक माणसाची सायकोलॉजी राहते की जो आपला जवळचा व्यक्ती आहे, भलेही तो मग आता काम करो की नो, पण आपल्या जवळच्या व्यक्तीला माणूस निवडून नेहमी निवडून देण्याचा प्रयत्न करतो, कारण की तो डेली त्या भागामध्ये अवेलेबल राहतो. तर महादेव जानकरांना भेटलेला कमी वेळ, महादेव जानकरांची स्थायित्व तिथे नसणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष होणं आणि जरांगे पाटलांचा प प जरांगे पाटलांनी जे तीन मतदारसंघ पर्सनली टार्गेट केले होते, parbhani, beed आणि jalna, त्यामधला parbhani हा होता. तर मित्रांनो इथे जरा महादेव जानकरांचा पराजय होण्याचे खूप चान्सेस आहेत. बघू आता काय होतं नक्की, पण तिथे संजय जाधव नक्कीच यांचं पारडं जड आहे. पाचवा मतदारसंघ आहे मित्रांनो हिंगोली. हिंगोलीमध्ये त्रेसष्ट पॉईंट चौपन्न टक्के मतदान झालं. तिथे नागेश पाटील विरुद्ध कोहळीकर. आता नागेश पाटील विरुद्ध कोहळीकर या भागामध्ये जे marathwada चे मी आठही मतदारसंघ तुम्हाला सांगतोय, इथे मराठा आंदोलनाचा खूप मोठ्या प्रमाणावरती प्रभाव झालेला आहे. ते जरांगेंनी जे ज्या प्रकारचे वक्तव्य केले किंवा जरांगेंनी जो छुपा पाठिंबा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला दिला, त्याचा परिणाम नक्कीच तुम्हाला दिसेल आणि मराठ्यांचं मोठ्या प्रमाणावरती मतदान हे तुम्हाला महाविकास आघाडीकडे गेलेलं दिसेल. आता नागेश पाटील वर्सेस कोहळीकर. आता इथे एक इश्यू असा झाला आहे मित्रांनो की कोहळीकर कोहळीकर हेमंत पाटील यांचं तिकीट कट करून कोहळीकर यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळे बंडखोरी किंवा एक लक्षात घ्या मित्रांनो, कोणत्याही उमेदवाराचं तिकीट कटतं तेव्हा तो पूर्ण मनाने पक्षाचं काम करण्यासाठी लागत नाही, त्यामुळे याचं नुकसान नक्कीच होत असतं. आणि हा जो फॅक्टर आहे मराठा विरुद्ध ओबीसी हे पण खूप मोठ्या प्रमाणावरती चालल्यामुळे तिथे नागेश पाटील यांचा विजय होऊ शकतो, पण फाईट अजून पण टफ आहे. तिथे टफ फाईट असल्यामुळे कोहळीकर पण जिंकू शकतात, बट तिथे फाईट नक्कीच टफ आहे मित्रांनो. त्यानंतरचा सहावा मतदारसंघ आहे Nanded. Nanded मतदारसंघामध्ये साठ पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतके मते मता मताधिक्य झालं आहे. तिथे चिखलीकर जे बी जे पीचे कॅन्डिडेट आहेत वर्सेस वसा वसंतराव चव्हाण जे काँग्रेसचे कार्य काँग्रेसचे उमेदवार तिथून आहेत. आता अशोक चव्हाणांची अशोक चव्हाणांना घेतल्यानंतर हा विजय खूप सुकर वाटत होता की हा विजय खूप आहे, खूप इझी होईल, पण ज्या प्रकारे अशोक चव्हाणांना सुद्धा मराठा विरो विरोध विरोधाला समोर जावे लागले, ज्या प्रकारे तुम्हाला परत जरांगेंचं नाव परत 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 घ्यावं लागतं. काही लोक कमेंटमध्ये गावठी मिथून म्हणतोय, मी त्याबद्दल बोलणार नाही, प्रत्येकाला आपापलं बोलण्याचा अधिकार आहे. पण ज्या प्रकारे अशोक चव्हाणांना पण दमछाट झाली, असं वाटलं होतं की अशोक चव्हाण पक्षात आल्यानंतर नांदेडची सीट ही खूप सुकर होऊन जाईल, पण मित्रांनो असं झालं नाही. तिथे मोदी, अमित शहा यांना पण रॅली करावं लागली आणि प्रचार आणि प्रचार यंत्रणा हलवाव्या लागल्या. त्यानंतर ही सीट घसरत्या मार्जिनने किंवा ना म्हणजे निसटत्या मार्जिनने की का होईना ही सीट बी जे पी जिंकू शकते. पण तिथे मित्रांनो खूप जास्त फाईट झाली आहे आणि स्वतः प्रधानमंत्री आणि अमित शहा यांना मैदानमध्ये ला नांदेडच्या मैदानामध्ये उतरावं लागलं. अशोक चव्हाण आले, पण अशोक चव्हाणां अशोक चव्हाणांना ज्या प्रकारे मराठा समर्थकांनी म्हणजेच मराठा समाजाने विरोध केला, तो विरोध मावळण्यासाठी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना मैदानात उतरावं लागलं. तर त्यानंतरची सातवी सीट आहे मित्रांनो latur. लातूरमध्ये झाला एकूण बासष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के मतदार. तिथे सुधाकर शृंगारे वर्सेस शिवाजी काळगे. आता सुधाकर शृंगारे हे बी जे पीचे कॅन्डिडेट, शिवाजी काळगे हे काँग्रेसचे कॅन्डिडेट. ठीक आहे. आता शिवाजी काळगे हे जंगम समाजाचे म्हणतात, म्हणजे आता जंगम समाजाला तिकीट देऊन काँग्रेसनी लिंगायत समाज लान लानबंदी करण्याचं काम आपल्याकडे केलं आहे. म्हणजे लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणावरती शिवाजी कागळे यांच्याकडे झुकलेला दिसतो, कारण की ऑब्वियसली कास्ट इंडियामध्ये खूप वास्तविक सत्ता आहे. कास्टच्याच लाईनवरती लोक वोट करतात, विकास वगैरे गोष्टी खूप मागे पडलेल्या असतात. जेव्हा आपण वोट करायला जातो तेव्हा आपला माणूस कोण आणि परका माणूस कोण ह्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. नाहीतर खूप जे प्रोग्रेसिव्ह लीडर आहेत ते कधी इलेक्शनमध्ये हरलेच नसते. ठीक आहे. परत त्यासोबत मुस्लिम आणि दलित आणि मराठा ह्या तीन समाजांचे मोठं मतं मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीकडे गेल्यामुळे सुधाकर शृंगारे यांचा विजय खूप कठीण दिसतोय मित्रांनो. आणि शिवाजी काळगे यांचा विजय मला थोडासा इझी वाटतोय. पण नेहमी नेहमी म्हणतो तशाप्रमाणे लोकसभा इलेक्शन हे राष्ट्रीय मुद्द्यांवरती लढलं जातं आणि नरेंद्र मोदीच्या नावाखाली किंवा नरेंद्र मोदीकडे पाहून देणारे पाच टक्के जे मतदान आहेत, पाच किंवा दहा टक्के मतदान जे फक्त त्यांच्याकडे पाहून मत करतात, ते जर बी जे पीला मतदान पडलं तर या ठिकाणी सुधाकर शृंगारे यांचा विजय होऊ शकतो, नाहीतर इथे खूप टफ फाईट अशी आहे मित्रांनो. त्यानंतर शेवटचा धाराशिव मतदारसंघ, तिथे त्रेसष्ट पॉईंट अडुस अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. आता तिथे अर्चना पाटील वर्सेस ओमराजे निंबाळकर उबाठाचे अशा प्रकारची फाईट आहे. आता मित्रांनो तिथे तुम्हाला फिफ्टी फिफ्टी वातावरण पाहायला दिसेल. भरपूर लोकांचं म्हणणं आहे की ओमराजे निंबाळकर अवेलेबल असतात फक्त परंतु फोनवरती, बट राणा पाटील यांच्या ज्या वाईफ आहेत अर्चना पाटील यांचं काम महिला ग्रुपमध्ये खूप चांगल्या प्रकारे आहे आणि खूप सारे लोकांचा सपोर्ट पण आहे. असे काही व्हिडिओ मी पण बघितले जिथे लोकं अर्चना पाटीलसाठी धावत आहेत. म्हणजे अर्चना पाटील आणि राणा पाटील यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती समाजामध्ये काम केलं आहे. राणा पाटील हे नेहमी लोकांसाठी अवेलेबल असतात, अशा प्रकारचे लोकांचे स्टेटमेंट्स आणि कमेंट्स आहेत. तर मित्रांनो ह्या झाल्या आठ सीटा. या आठ सीटावरती खूप टफ फाईट आहे मित्रांनो. असं मी पाच सीटा, सहा सीटा, सात सीटा कोण जिंकेल हे सांगू शकत नाही, पण प्रत्येक शीटप्रमाणे फॅक्टर्स मी तुमच्यासमोर सांगितले की काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही. जर हा व्हिडिओ लाईक तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर प्लीज या व्हिडिओला लाईक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज आणि please. Thank you very much.